मी मुख्यमंत्री असताना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत होतो आणि संवाद साधता साधता आपलं एक वेगळं नातं निर्माण झालं कोणाच्याही भाग्यात नसेल असं एक वेगळं भाग्यच मी म्हणेन मला लाभलं आणि ते म्हणजे सगळे महाराष्ट्रातली जनता मला आपल्या कुटुंबातील एक सदस्य मानायला लागेल आता कोरोना नाहीये पण एक वेगळा व्हायरस आपल्या देशामध्ये फैलावतोय कोणता तुम्हाला माहितीये एकाधिकारशाहीचा हुकुमशाहीचा व्हायरस आहे एक भ्रष्टाचारी भाजपामध्ये आला हा भाजपला मोठा धक्का आहे भाजपला धक्का आहे आम्हाला हा धक्का नाही हा महाविकास आघाडीला बिलकुल नाही ना काँग्रेसला ना, ना राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला तर नाहीच नाही या सगळ्या मागण्या घेऊन शेतकरी दिल्लीत जात आहेत आपल्या हक्काचार ज्यांच्या मतावरती मोदीजी तुम्ही पंतप्रधान झालात ज्यांची मतं मागायला तुम्ही मेरे प्यारे देशवासी हो म्हणून त्यांच्या राज्यात जाता कधी कधी शेतकऱ्याच्या घरात हो येतात मग त्यांच्याबरोबर जेवतात पण तो शेतकरी तो तुमच्या घरात आले तुम्हाला नाही चाल आज संपूर्णपणे दिल्लीच्या वेशीवरती सैनिक जणू काही उभं केलेलं आहे हे असे उकरे घेणे म्हणजे पक्षाची वाढ नाहीये पक्षाला पक्षा आलेली सूज आहे ही सुजले भाजप सुजलाय सत्तेच्या मस्तीने सुजलाय ही मस्ती तुम्हाला उतरावी लागणार आहे उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतो ह्याची साक्षी द्याय साक्षी द्यायला पंतप्रधान स्वतः येत आहेत हे माझ्या अभिमानाचं काम आहे आम्ही अशी जळणारी माणसं नाही होत कोणी का उद्घाटन करावं करावं करा, करा, करा कारण जनतेसाठी आम्ही केले तो काय माझा खाजगी मालमत्ता नाहीये ती कोस्टल रोड पण आम्ही महापालिका म्हणून जे केलेलं आहे ह्याच्यामध्ये केंद्राचा एक पैसा नाहीये राज्याचा नाहीये पण तुमच्या हस्ते तुम्ही पंतप्रधान आहात आम्हाला अभिमान आहे देशाचा पंतप्रधान आम्ही पूर्ण केलेल्या स्वप्नाचं उद्घाटन करायला येतोय आणि आता तर मी तुमच्यासाठी मैदानात उतरलेलो आहे मला काय व्हायचं म्हणून मी नाही उतरलो मी तुमच्यासाठी उतरलेलो आहे महाराष्ट्रासाठी उतरलेलो आहे आणि होय म्हटलं तर देशासाठी उतरलेलो आहे कारण देश वाचला पाहिजे महाराष्ट्र वाचलं पाहिजे माझा शेतकरी जगला पाहिजे माझ्या माता बहिणी जगल्या पाहिजे आणि त्यात सुद्धा लोकशाहीच जगल्या पाहिजेत आणि त्या तशा जगवण्यासाठी मी मैदानात उतरलोय फक्त आपले आशीर्वाद मजबूतपणाने पाठीशी ठेवा बाकी काय पुढचं आहे ते मी सगळं उत्तर द्यायला मी समर्थ आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र